आम्ही त्यांची वाट बघत तर थांबलेलो आहे. समोर येऊन थांबलो, 10 मिनटं झाले, अजून काही येत नाही ते लोक. सो बघू आपण तरी इकडे अजून किती वेळाने येणार आहेत माहिती नाही आपल्याला काय. आम्ही
हात कुठे
काय हात आहे
दिसायला वर घ्या पुढं थोडा.
मी आणि
दिसायला.
आम्ही काही शॉपिंग वगैरे थोडीफार करणार आहोत, जास्त काही नाही. सो आम्ही आता बर्गर खाण्यासाठी जात आहोत. दोघे पुढे जात आहेत. छोटंसं बाळ आहे त्यांच्या हातात. वर जायचं ना
आधी अगोदर थांबा.
आता. आयुष ॲक्च्युली खूप भीती लिफ्टमध्ये बसायला, तर आता जस्ट ट्राय.
नाही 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 नाही
देखो, आम्ही आता लिफ्टमध्ये बसलेलो आहोत.
पडले होते मी. अवघड करतो मी पुढे हे करायला गेले, पडले असते.
चला आता आम्ही अजून वापस जाऊन बर्गर जिथं आहे त्या दिशेला जात आहोत, खाणार आहोत. इकडे तुम्ही आल्यानंतर होमटाऊनच्या काही वस्तू असतील, सोफा सेट वगैरे, तुम्ही इकडे येऊ शकता. असा काही सिटी सेंटर.
ते फिरायला तर आपलं आपलं फिरायला.
अयो, करंट लागलं मला, करंट लागलं.
हा कुणाला?
तुझा आता मी तुझं करतो. खूप सुंदर असा मॉल आहे नाशिकमधला, मुंबई टाईप. चला ऐक, चल पुढे चाल, जा जा एकटंच. खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही आज. जस्ट इथं आता आम्ही बर्गर खाणार आहोत. इकडे वापस खायचं असेल तर खा.
तुम्ही
विष्णू सर पिझ्झा घेत आहे. हे बघा आमचे कॅशियर. आम्ही तिसऱ्या मजल्यावर आलेलो आहे सध्या. वर.
Vlog.
Vlog. Hi, I am RV. I am RV कर. Hi, tata tata tata.
<laughs> आता आम्ही पिझ्झा बर्गर ऑर्डर केलेले आहे आणि खात आहोत.
हा, आम्ही आलो आहोत बर्गर किंग.
माझा मध्ये घ्यावं लागेल ना. अय, काय झालं?
करंटच लागायला लागले मला सारखं कुठं पण, काय माहिती लय करंट लागलं मला तुझ्या आडव्यामध्ये.
कस काय?
चला आता आम्ही बर्गर खाऊन थोडा दुसरीकडे पण फिरणार आहोत. हे काय ट्रक घेऊन आलेला आहे देखो, चिल्लर याला जड सामान घेऊन आले. मॉलचा असा काही लुक आहे वरून, खूप सुंदर मॉल आहे नाशिकचा. चलो हे गाडी गाडी काढते.
फिरवायला त्यांचे पोर आहेत वाटतं.
हा
फिरवायला तर त्यांचे पोर आहेत वाटतं.
हा मग ते कुठेही जातील ना मग लेकरं. इथे गाडी आली, नुसते गाडी लहान लेकरं खेळायला खूप भारी आहे, चांगलं आहे, छान आहे.
आहे का?
जा तुझा मी काढतो, माझा काढणार तर कोणच नाही. जा घेऊन ये, हे घेऊन जा. चलो तो मित्रांनो आपण आता शॉपिंग करण्यासाठी जाणार आहोत. थोडंफार आपण
आयुषला कॉस्मेटिक घेऊ.
घरात लागणाऱ्या वस्तू, आयुषला कॉस्मेटिक काही अजून जरा सुंदर दिसण्यासाठी <laughs> आपण थोड्याफार वस्तू घेऊता. अयो या साईडला जाणार आहोत, इथून आत.
नाही, फक्त बिस्किट घ्यायचेत.
आम्हाला
चल इकडे इकडे. एक पॅन्ट वर. हा, राईट राईट.
कसं चाललंय?
इकडे इकडे, चल इकडे इकडे. हा, पकड.
आता आम्ही थोडी मस्तीमध्ये.
बंगा पकड, बंगा पकड. अम्मा,
एंट्री गेट कुठे?
बॅग बॅग बॅग. हा, तुला काय घ्यायचं? तू काय घ्यायचं? ठीक आहे.
काय बिस्किट घ्यायला आपल्या इकडे लांब जावं लागणार. काही कपडे वगैरे आहेत, घ्यायचं असेल तिकडे घेऊ शकता.
घ्यायचं असेल तर
बेबीसाठी लागणारे वगैरे साहित्य आहेत. बिस्किट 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 रुपये 58 वर 41 सेव. ये हमारा मिल गया. ये चला तर आम्ही आता बिस्किट घेतो इथून. चला तर आता आईसाठी घेऊ तर आपण मारीगोल्ड बिस्किट, तिला खूप आवडतं. मला पार्ले, तिला मारीगोल्ड. झालेली आहे आमची शॉपिंग. टन. हे सगळं सामान बैलगाडीमध्ये कसं ठेवलंय बघा ना इकडे.
चला.
हे रविवार असल्या कारणाने भरपूर गर्दी आहे.
येणार आहेत का नाही?
येतील ना, कॉल करू आपण.
हा.